बातमी आहे मेळघाटमधून. होळी व रंगपंचमी सणानिमित्त समाजसेविका ज्योती सोळंके यांनी नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत आणि मेळघाटमधील नागरिकांनी नैसर्गिक रंगाचा उपयोग करून होळी सण साजरा करावा. मेळघाटमधील नागरिकांसाठी होळी व रंगपंचमी हा सण अत्यंत महत्त्वपूर्ण मानला जातो. आदिवासी बांधवांसहित मेळघाटमधील सर्व नागरिक या सणाच्या माध्यमातून आपली पारंपरिक संस्कृती हा जोपासण्याचं कार्य करत असतात. मोठ्या उत्साहात व आनंदात पारंपरिक नृत्याच्या गजरात होळी व रंगपंचमी सारखा सण मेळघाटमध्ये साजरा केला जातो. या सणानिमित्त मेळघाटमधील प्रसिद्ध समाजसेविका ज्योती सोळंके यांनी नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच मेळघाटमधील नागरिकांनी होळी व रंगपंचमी निमित्त नैसर्गिक रंगांचा वापर करावा, कृत्रिम रंग वापरू नये. कृत्रिम रंग वापरल्यास त्यामुळे शरीराला मोठी हानी होऊ शकते. लहान मुलांना कृत्रिम रंगामुळे अनेक आजार सुद्धा होऊ शकतात. होळी सण हा पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात नागरिकांनी साजरा करावा असे नागरिकांना आवाहन करत त्यांनी मेळघाटमधील सर्व नागरिकांना होळी व रंगपंचमीच्या शुभेच्छा दिल्या आहेत.
नमस्कार, हम ज्योति सोलंकी मालवे, सामाजिक कार्यकर्ता, मेलघाट मतदार संघ। आप सभी नागरिकों को होली की बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं। आप सभी के जीवन में होली बहुत सारे खुशियों के रंग लेकर आए और आप सभी से एक विनती करूंगी, नैसर्गिक रंगों का ही उपयोग कीजिए। कृत्रिम रंगों से हमें सबको बहुत हानि होती है, बच्चों को ज्यादा करके हानि होती है। इसलिए हम ये चाहते हैं कि नैसर्गिक रंगों का उपयोग कीजिए और अच्छे से आप सभी होली मनाइए। हम भगवान से।
Junaid Ahmed, zoom on news, Paratwada, Melghat.